छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय शिवराय मित्रांनो, चला तर मग आज आपण अशा एका दुर्गाबद्दल जाणून घेऊया जिथून अखंड स्वराज्याच्या उदयाची ठिणगी पडली आणि छत्रपतींच्या जन्माने ही भूमी पावन झाली. किल्ले शिवनेरी महाराष्ट्रात पुणे या जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात पुणे या शहरापासून एकशे पाच किलोमीटर अंतरावर असलेले हे व्यापारी शहर. नाणेघाट डोंगररांगांमध्ये वसलेला हा गिरिदुर्ग. पूर्वी नाणेघाट हा व्यापारासाठी महत्त्वाचा मार्ग मानला जायचा. यावर नियंत्रणासाठी याची उत्पत्ती झाली असा अंदाज मानला जातो. या डोंगररांगांमध्ये शिवनेरी, चावंड, जीवधन, हडसर यासारखे अनेक दुर्गभंडार आहेत. सोळाशे एकोणतीसमध्ये जिजाबाई मासाहेब गरोदर असताना शहाजीराजे भोसले यांनी पाचशे स्वार सोबत देऊन एका रात्रीत सुरक्षेसाठी स्थलांतर केले. गडावर आपल्याला शिवाई देवीचे मंदिर बघायला मिळते. या देवीच्या नावानेच बालाचं नाव ठेवायचं असे जिजाबाईंनी ठरवले. आणि पंधराशे एक्कावन्न शुक्ल नवस्त्रे फाल्गुन व तृतीयाला सूर्यास्तानंतर सबंध मुघलशाहीचा गर्दनकाल आणि अन्यायाचा गर्द अन्याय बुडालेल्या भूमीला पुन्हा प्रफुल्लित करण्यासाठी अंधाराला भेदून सारे जग प्रकाशमय करणाऱ्या सूर्याचा सूर्योदय झाला. शिवनेरीवर शिवबा जन्मला आणि ह्या भूमीला हक्काचा भूपती मिळाला. शिवनेरी किल्ला पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर या शहरामध्ये आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचे दैवत असलेले राजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. यामुळे या किल्ल्याला इतिहासामध्ये आणि आताही खूप महत्त्वाचे स्थान आहे. जय शिवराय मित्रांनो, आज आहे मी महाराष्ट्रातील सर्वात पवित्र ठिकाणी म्हणजेच किल्ले शिवनेरीवरती. मित्रांनो, जसं की सर्वांनाच माहिती आहे, प्रभू श्रीरामांचं मंदिर अयोध्येमध्ये आहे, तसंच माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर हे किल्ले शिवनेरीवरती आहे. मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच शिवनेरी किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला दोन मार्ग पाहायला मिळतात. ते म्हणजे राजमार्ग, त्याला दुसरे नाव असं आहे की सात दरवाजा मार्ग, आणि दुसरा मार्ग म्हणजे साखली वाट. आज आपण किल्ल्यावर राजमार्गाने वर अकराशे सत्तर ते तेराशे आठमध्ये नाणेघाट येथे यादवांचे वर्चस्व होते. त्या काळात नाणेघाट ही मोठी बाजारपेठ होती आणि व्यापारीही मोठ्या प्रमाणे होत असल्याकारणाने यादवांनी या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी शिवनेरी किल्ला हा बांधला होता. चौदाशे त्रेचाळीसमध्ये मल्लिक वंशाने यादवांना हरवून शिवनेरी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. पण दिल्ली सल्तनत कमकुवत झाल्यामुळे हा किल्ला बहमनींच्या ताब्यात देण्यात आला. त्यानंतर सोळाव्या शतकामध्ये शिवनेरी किल्ला अहमदनगरच्या सुलतानाला देण्यात आला. त्यानंतर अहमदनगरच्या सुलतानाने हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराव भोसले यांना भेट म्हणून दिला. मित्रांनो, आपण प्रथमतः पोचतो महादरवाजाजवळ.
दुसऱ्या दरवाजाचे नाव आहे गणेश दरवाजा. हा दरवाजा बहमनींच्या कालामध्ये बांधला होता. दुसऱ्या दरवाजानंतर आपल्याला पडक्या अवस्थेत असलेला तिसरा दरवाजा बघायला मिळतो, परवानगी दरवाजा. परवानगी दरवाजाच्या समोर गेल्यानंतर आपल्याला गडाचा तिसरा दरवाजा बघायला मिळतो, पिराचा दरवाजा. पिराचा दरवाजा हाही बहमनींच्या कालामध्ये बांधला होता. मित्रांनो, जर तुम्ही घरून येताना पाणी वगैरे आणायला विसरला असाल तर तुम्हाला गडावरती पाण्याची व्यवस्था केलेली आहे, पाहू शकता. हे पिण्याचं पाणी आहे. खरं तर मित्रांनो, पिराच्या दरवाजातून आत आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतात दोन मार्ग. ह्या ज्या पायऱ्या आहेत त्या पहिले पूर्वीच्या काळातल्या आहेत आणि ह्या आताच्या. तर आपण तर पूर्वीच्या पायऱ्यांवरूनच जाणार वरती. मित्रांनो, हा आहे हत्ती दरवाजा. हत्ती दरवाजा हा यादवांच्या खाली बांधला होता.
हत्ती दरवाजातून वर आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं सगळीकडे झाडेच झाडे. परंतु मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या झाडांवरती लोकांनी नावं लिहिलेत. मित्रांनो, गडकिल्ले आपले आहेत म्हणून असं काही करू नका. खूप सुंदर वातावरण आहे आणि मित्रांनो, प्रत्येक झाडावरती पाटी आहे, झाडाचं नाव व झाडाची माहिती दिलेली आहे. गडावर राहत असताना मासाहेबांनी शिवाई देवी मंदिरामध्ये एक नवस मागितला होता. तो नवस असा होता की जर पुत्ररत्न झाले तर मी त्याचे नाव तुझ्या नावाने ठेवेल, आणि तसेच झाले. त्यावेळी आई जिजाबाईंनी छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव शिवाजी असे ठेवले. मित्रांनो, आताच आपल्याला खाली शिवाई देवीच्या मंदिरामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटमधले काही सैनिक भेटले. ते आताच ट्रेनिंग कंप्लीट करून शिवनेरी किल्ल्यावरती आलेत, म्हणजेच आपल्या महाराजांच्या जन्मस्थानी. पाचवा दरवाजा पार केल्यानंतर आपण पोहोचतो सहाव्या दरवाजाजवळ. सहावा दरवाजाचे नाव आहे मेना दरवाजा. हा दरवाजा निजामांच्या कालामध्ये बांधला आहे. सहाव्या दरवाजाच्या समोरच गडाचा सातवा दरवाजा पाहायला मिळतो, कुलूप दरवाजा. हा दरवाजा गडाचा शेवटचा दरवाजा आहे. सहाव्या दरवाजाच्या प्रमाणेच सातवाही दरवाजा निजामांच्याच काळात बांधला होता.
आपण स्वच्छता पाहतोय मगापासून गडावरती, ती काका काकांच्याच माध्यमातून केली जाते. त्या काकांना आपण सर्वांनी धन्यवाद करूया. सातही दरवाजे चढल्यावर आपल्याला बघायला मिळतो अंबरखाना. अंबरखानाचा वापर पूर्वी धान्य ठेवण्यासाठी केला जात असे. हा जो आहे तो पडक्या अवस्थेत आहे
या अंबरखान्याचा वापर पूर्वी धान्य ठेवण्यासाठी केला होता.
आणि ह्याच्याच बाजूला जो आहे तो एकदम इथे तुम्ही पाहू शकता स्वच्छता करण्याचे काम चालू आहे. दरवाजा आताच लावलेला दिसतोय. पाहू शकता मित्रांनो अंबरखाना पूर्वी याचा धान्य ठेवण्यासाठी वापर केला जायचा. मित्रांनो, आपण सकाळपासून जी वाट पाहतोय ती तीच ती आहे जागा, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान. चला तर मग जाऊया तिकडे लवकरच. गडावर खूप स्वच्छता आहे, ही पाहून मला. सर, शाळा कोणती तुमची?
आमची शाळा ज्ञानगंगा विश्वविद्यालय, शिरूर, बाबुराव नगर, जिल्हा पुणे.
ओके, हां, पाहू शकता पर्यटन असे.
गडावर आपल्याला शिवकुंज पाहायला मिळते. शिवकुंज शिव आणि हे अलीकडच्या कालामध्ये बांधले गेले आहे. या ठिकाणी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज आणि आई जिजामाता यांची मूर्तीसुद्धा पाहायला मिळते.
नमस्कार मित्रांनो, माझ्या पाठी जी ती इमारत दिसते तिथेच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसमध्ये इथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. ती जागा आपण पाहू शकता.
मित्रांनो, याला
शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. इथे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला ती इमारत पाहायला मिळते. ही इमारत दोन मजली आहे आणि खालच्या मजल्यात आपल्या महाराजांचा जन्म झालं होतं. दोन मजली असलेली इमारत आजही उत्तम प्रकारे पाहायला मिळते.
ए उदयवान्या, हा तुझा बाप तानाजी.
कोण तानाजी? तू इथे काय करतोय शिवसेनेत? दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार करतील.
चल हट, दिल्लीला जाऊन मुजरा करायची जात मराठ्यांची नाही. एकच मी मोडेल पण वाकणार नाही.
मोडेल पण वाकणार नाही म्हणजे काय हो गुरुजी?
मराठी माणसांना ताट खरं ठेवण्यासाठी दोनच माणसांनी शिकवलं, एक छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे बाळासाहेब ठाकरे.
राजे हो.
कदम आस्ते कदम, गणपती गजपती प्रजापती प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत योगी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
मित्रांनो, इमारतीच्याच बाजूला एक बदामी तलाव आहे. याचा आकार बदामासारखा आहे, म्हणून कदाचित याचं नाव बदामी टाका असं दिलं असावं. ती पाटी लावलेली आहे, पाहू शकता तुम्ही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानापासून पाचच मिनिटाच्या अंतरावर हे बदामी तलाव आहे. मित्रांनो, ही जी पायवाट आहे ही कडेलोटाकडे जाते. जसं की आपण पाहिलं की रायगडावर टकमक टोक आहे, तसं शिवनेरीवर पण टकमक टोक आहे. तर आपण तिकडे चाललो आहे, तर तिकडे जाऊन बघूया. पूर्वी इथे दरवाजा असावा कदाचित.
मित्रांनो, जो समोरचा टोक दिसतोय तोच आहे टकमक टोक. मित्रांनो, स्वराज्याची जो गद्दारी करेल त्याला तिथूनच शिक्षा भेटायची, म्हणजे तिथूनच कडेलोट व्हायचा त्याचा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
नमस्कार मित्रांनो, आता माझं छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि मी आता गड उतार होतोय. मित्रांनो, जाता जाता नक्की एवढंच सांगेल की यश मिळवण्यासाठी आपल्याला आत्मविश्वास पाहिजे, यश मिळवण्यासाठी आपल्याला आत्मविश्वास पाहिजे आणि आत्मविश्वास मिळवण्यासाठी श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती पाहिजे मित्रांनो, इतिहास माहिती पाहिजे मित्रांनो.